अबोली या मालिकेच्या 16 जानेवारीच्या भागामध्ये नीता सांगत असते, पण तुला त्या अबोलीमध्ये इतका काय इंटरेस्ट आहे? यावरती विजया म्हणते, त्या अबोलीमध्ये मला बिलकुल इंटरेस्ट नाही आहे, मला इंटरेस्ट आहे मनवामध्ये. यावरती नीता म्हणते, कोण आहे मनवा? यावरती विजया सांगते, मनवानं असा बॉम्ब आहे की या बॉम्बमुळे आता शिंदे कुटुंबामध्ये खूप मोठा आता स्फोट होणार आहे. माझ्या हातामध्ये मनवा नावाचा असा बॉम्ब लागलाय की या बॉम्बमुळे आता मात्र शिंदे कुटुंबाला मी उद्ध्वस्त करेन, पण हा बॉम्ब वेळ आल्यावरतीच मी फोडणार आहे. यासाठी मला योग्य वेळेची आता मात्र प्रतीक्षा आहे. त्या अबोलीला वकील बनायचं आहे ना, तिला वकील बनूच देणार नाही मी. विजया म्हणते, मग तिला वकील बनू द्यायचं नाही तर तू तिला तुझ्या ऑफिसमध्ये ट्रेनिंग देण्यासाठी का बरं बोलवते आहेस? यावरती आता मात्र विजया सांगते, या सगळ्यासाठी मी तिला बोलवते कारण यामागे पण माझा एक हेतू आहे. जर ती माझ्या समोर असेल तर मला ती कशा पद्धतीने वकील होऊ शकणार नाही हे सगळं पाहता येईल आणि या सगळ्याचा आढावा घेता येईल आणि म्हणून याचसाठी मी हे सगळं करते. मी अबोलीला कधीच वकील बनू देणार नाही. त्यानंतर विजया तिची पुढची चाल खेळते. पुढची चाल खेळत विजया आता पोलीस स्टेशनला येते आणि माझ्या इथे चोरी झाले, माझ्याकडे चोरी झाले, लवकरात लवकर माझ्याकडच्या चोराला तुम्ही पकडायला चला असं म्हणत आता मात्र खोटं खोटं चोरीचं नाटक करत 5 लाख रुपये चोरीला गेल्याचा दावा करते. अंकुश म्हणतो, शांत हो, 5 लाख रुपये चोरीला गेले, तुझ्या ऑफिसला जाऊन मगच आपण बोलूया. मग विजयाच्या ऑफिसला अंकुश, क्रिश हे सगळेजण येतात. त्यावरती आता मात्र अंकुश म्हणतो, ठीक आहे, आपण CCTV footage एकदा चेक करूया, CCTV फुटेजमध्ये आपल्याला काहीतरी धागेदोरे सापडतील. मग विजया पहिल्यापासून प्री प्लॅन केल्याप्रमाणे CCTV footage काढते आणि ॲक्टिंग करायला लागते, कारण विजयाला माहिती असतं काल रात्री अबोली ती मनवाची चिठ्ठी घेण्यासाठी सोनियाच्या ऑफिसमध्ये आली होती. त्यावेळेला आता मात्र CCTV फुटेजमध्ये अबोली दिसते आणि विजया म्हणते, बघितलं, ही अबोली माझ्याकडे चोरी करण्यासाठी आली होती, चोर आहे एक नंबरची. क्रिश म्हणतो, खबरदार, अबोलीबद्दल एकही वाक्य बोललेलं मी ऐकून घेणार नाही. यावरती विजया म्हणते, मग काय, CCTV फुटेजमध्ये पुरावा सापडला ना, माझ्या इथले 5 लाख रुपये चोरी झालेत आणि अबोली या CCTV फुटेजमध्ये दिसते. आता तुमची बायको असली किंवा कुणी असली तुम्ही तिला आता पाठीशी घालू शकत नाही, ताबडतोब अबोलीवरती ॲक्शन तुम्हाला घ्यायलाच पाहिजे. क्रिश म्हणतो, खबरदार, काय ॲक्शन घ्यायचं, काय करायचं हे आम्हाला सांगणाऱ्या तुम्ही कुणीच नाहीये, आम्ही बघू काय करायचं ते, असं म्हणत क्रिश आता विजयाला शांत करतो. मग अंकुश अबोलीला बोलवायला पाठवतो. अबोलीला बोलवायला पाठवल्यावरती सोबत आता त्या ऑफिसचा मालकाला सुद्धा बोलवलं जातं. त्या ऑफिसचे मालक येतात. मग आता अंकुश म्हणतो, एक गोष्ट मला सांगा की आपल्याच ऑफिसमध्ये येऊन रात्रीच्या वेळेला कुलूप उघडून काही गोष्टी शोधणं याला चोरी म्हणतात का? यावर मालक म्हणतात, नाही नाही, आपल्याच ऑफिसमध्ये आल्यावर ती चोरी कसं काय, कारण अबोलीला ती रूम वापरायला त्या मालकांनीच सांगितलेलं असतं. मग एक पॉईंट क्लिअर होतो की अबोली तिचं काही सामान घेण्यासाठी आलेली असते.
मग त्या माणसाला जायला सांगून अंकुश म्हणतो, बघितलंस विजय, अबोली जर तिच्याच ऑफिसमध्ये येऊन काही गोष्टी घेत असेल तर त्याला चोरी नाही म्हणत. विजया म्हणते, ठीक आहे, चोरी नसतील म्हणत, मग माझ्या ऑफिसमधले 5 लाख रुपये गेले ते चोरी, त्या चोरीचं काय? यावरती अंकुश म्हणतो, त्या गोष्टीचं पण माझ्याकडे एक्सप्लेनेशन आहे. याचमध्ये सुद्धा अबोलीने चोरी केली नाही हे मी सिद्ध करू शकतो, कारण CCTV फुटेजमध्ये जे आपल्याला दिसतंय ना त्यानुसार अबोलीने ज्या वेळेला आतमध्ये आली तेव्हा तिच्या हातामध्ये एक मोबाईल होता, तोच मोबाईल घेऊन ती बाहेर पडली. हातामध्ये कोणतंही तुझं पैशाचं बंडल वगैरे काहीच दिसत नाहीये. यावरती आता मात्र पिऊनला बोलवलं जातं. ज्या पिऊनने अबोलीला पाहिलेलं असतं त्या पिऊनला बोलवल्यावरती आता अंकुश म्हणतो, तुम्ही सांगा, इथून जेव्हा अबोली बाहेर पडली तेव्हा तिच्या हातामध्ये काही होतं का? पिऊन म्हणतो, नाही. विजया म्हणते, गडबडू नकोस, काय खरं आहे ते सांग. अंकुश म्हणतो, हो, जे खरं खरं आहे तेच सांग. मग पिऊन अखेर म्हणतो, नाही, ज्या वेळेला त्या बाहेर पडला तेव्हा त्यांच्या हातामध्ये काहीच नव्हतं. हे म्हटल्यावरती विजयाचा हा पण डाव फेल होतो. विजया आता ततपप करायला लागते. अंकुश म्हणतो, हे बघ विजया, तुझा न अबोलीला अडकवण्याचा डाव सपशेल फसलेला आहे, पण या डावामुळे एक गोष्ट चांगली झाली. मला अबोलीने प्रश्न विचारला होता की एका स्त्रीनेच आपलं करिअर सॅक्रिफाईस करायचं का, तर नाही. अबोली, तुला मी पूर्णपणे फ्रीडम देतो, तुला जे करायचंय ना ते कर, तुला जिथे कुठे शिकायचंय तिथे शिक. आता मी अबोलीला अडवणार नाही. अबोली, तुला विजयाकडून ट्रेनिंग घ्यायचंय, तू विजयाकडून ट्रेनिंग घे. अबोली आता या बाबतीत तिला जे वाटेल तेच करायला समर्थ आहे. यापुढे अबोलीला मी कोणत्याही बाबतीत रोखणार नाही, असं म्हणत अंकुशने विजयाच्या आता मात्र केलेल्या कृत्याचा एक वेगळाच पॉझिटिव्ह इम्पॅक्ट करत अबोलीला त्याने दिलेल्या वचनातून किंवा त्याने अडकवलेल्या त्या अटींमधून मुक्तता करत तिला आता विजयाकडे काम करण्याची परवानगी दिलेली असते. अंकुश म्हणतो, मला माहिती आहे अबोली, सोनियाचं ऑफिस तुझ्यासाठी मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये येण्यापासून मी तुला खरंच थांबवू शकत नाही. आणि तो विजयाला म्हणतो, तू कितीही कटकारस्थानं केलीस ना तरी अबोलीसारखी हुशार वकील बनणारच आणि तुला मात देणार. असं म्हणत अंकुश आता अबोलीला तिला जे हवे ते करण्याची परवानगी देतो आणि तिकडून निघून जातो. विजया म्हणते, काय तू वकील बनणार का? तू आणि वकील? यावरती अबोली म्हणते, हो. विजया सांगते, अगं तू आधी तुमच्या शिंदे कुटुंबाला नेस्तनाबूत करणारा जो काही वादळ येतोय ना त्याच्यापासून वाच, वकील बनायचं स्वप्न नंतर बघ. अबोली म्हणते, मी माझ्या कुटुंबाला या वादळापासून वाचवणार आहे आणि एक निष्णात वकील सुद्धा बनणार आहे. विजया, यामध्ये मी तुला चॅलेंज देते, दोन्ही गोष्टी मी अचूक सांभाळेन, असं म्हणत विजयाला चॅलेंज देत अबोली तिकडून निघून जाते. मग घडलेला सगळा प्रकार विजया नीताला बोलवून सांगते आणि म्हणते, बघितलंस त्या अबोलीची मिजाज बघ, इथेच माझ्या तिथे येऊन मलाच माझा डाव अगदी माझ्या तोंडावरती पाडत तिने आता वकील बनण्याचं इशारा केलाय. यावरती नीता म्हणते, थांब, आत्ताच्या आत्ता जाऊन मी आईलाच तिची चुगली करते. आईला सांगते की अबोली तुझ्याकडे येणार आहे. मग आई तिची खरडपट्टी काढेल आणि नीता येऊन आता रमाचे कान भरते. तोपर्यंत अबोलीने सगळ्यांसाठी काही ना काहीतरी गिफ्ट घेतलेलं असतं. अंकुश म्हणतो, अबोली मला असं वाटतंय आपण विजयाचं ते ऑफिस आहे ना ते आपणच विकत घेऊया. अबोली म्हणते, सर मग आधी का नाही बोललात? इतकं सगळं शॉपिंग केलं त्याच्यामध्ये पेढेसुद्धा घेतले असते. अंकुश म्हणतो, ते जाऊ दे, पण तू इतकं सगळं शॉपिंग का केलंयस? अबोली म्हणते, सांगते मी तुम्हाला. ती नीताला पाहते. नीता विचार करते, आता ही आतमध्ये गेली की आई हिची चांगलीच खरडपट्टी काढेल आणि मग मात्र अबोलीचा खेळ संपला. पण अबोलीने वेगळाच विचार केलेला असतो. अबोली आतमध्ये येते तोपर्यंत अगदी अस्वस्थ असलेली रमा तिला प्रश्न विचारण्यासाठी, जाब विचारण्यासाठी अस्वस्थ असते, पण अबोली तिला काही बोलूच देत नाही. रमा म्हणते, अबोली मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. अबोली म्हणते, आई आधी माझं तुम्ही ऐका, मी ना आज मस्तपैकी मेथीची भाजी करते आणि तुमच्यासाठी हे गिफ्ट आणलंय. अबोलीने रमासाठी साडी, आजीसाठी छानपैकी गिफ्ट, असे सुंदर सुंदर गिफ्ट आणलेले असतात. अबोली सांगते, मी राघूसाठी पण काहीतरी आणलेलं आहे आणि आजचं जेवण मी स्वतःच्या हाताने बनवणार. रमा म्हणते, एक मिनिट अबोली, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. पण अबोली ऐकायलाच तयार नसते. अबोली रमाला इग्नोर करत असते, जेणेकरून तिला आपलं मत ते मांडायचं असतं, ते अचूकपणे मांडायचं असतं. मग अबोली म्हणते, आई तुम्ही मला काही बोलणार त्याआधी मीच तुम्हाला काहीतरी गोष्ट सांगायची इच्छा आहे, म्हणजे ऐका इकडे. मला न यांनी परवानगी दिलेली आहे विजयाच्या ऑफिसमध्ये काम करण्यासाठी, तर विजयाच्या ऑफिसमध्ये मी काम करणार आहे. फक्त या कारणासाठी मी काम करणार आहे आई, कारण तिथे विजयाच्या समोर राहिले ना तर तिची काय कारस्थानं आहेत, तिच्या मनात काय चालू आहे हे सगळं मला अचूक समजेल आणि तिचे कारस्थानं मला आता तिला तोंडावरती पाडण्यासाठी उपयोगाला येतील आणि आई यासाठी मी हे सगळं करणार आहे. असं म्हणत रमा म्हणते, ठीक आहे, मी तुला तेच विचारणार होते, तर तू आधीच गोड गोड बोलून माझं तोंड बंद केलंस, आता मी तुला बोलू तरी काय? असं म्हणत रमा आता हार मानते. अबोलीने अचूक बाजी मारलेली असते. नीताने भडकवलेल्या रमाला अबोलीने बरोबर डिफ्यूज केलेलं असतं आणि तिच्याकडून परवानगी घेतलेली असते. रूममध्ये आल्यावरती अंकुश म्हणतो, अबोली कमाल केलीस हं तू. अबोली म्हणते, सर काय झालं? यावरती अंकुश म्हणतो, म्हणजे रमा आपण जेव्हा आतमध्ये आलो तेव्हा तुला जाब विचारायला इतकी डेस्परेट झाली होती, पण तू काय केलंस? तू तिला एकदम नॉर्मली पटवून टाकलंस आणि तिला समजावून सांगितलंस की तू हे हे करणार आहेस. मग रमाची बोलतीस तू बंद केलीस, म्हणजे रमाचा जो काही विरोध होता तो पूर्णपणे निवळून गेला. अबोली फार हुशार झालीस बरं का तू, म्हणजे हे सगळं करण्यासाठी नवऱ्याच्या खिशाला कात्री लावलीस, सगळ्यांसाठी गिफ्ट घेतलेस आणि तुझं म्हणणं रमासमोर अचूक मांडलंस. बरं हे तर ठीक आहे, पण ज्या नवऱ्याच्या खिशाला कात्री लावून बाकी सगळ्यांसाठी गिफ्ट घेतलेस त्या नवऱ्यासाठी काही घ्यायची तुला आठवणच झाली नाही अबोली. अबोली म्हणते, सर असं कसं होईल, जो माझा जीव आहे त्यासाठी मी काहीच घेणार नाही असं होईल का?
असं म्हणत अबोली आता त्या छोट्याशा पिशवीतून एक चेन काढते आणि अंकुशच्या समोर धरते. अंकुशला म्हणते, तुम्ही माझा जीव आहात आणि तुम्हाला मी काही घेणार नाही असं होईल का? असं म्हणत अबोली अंकुशला ती चेन देते. अंकुश ती चेन पाहतो आणि आता अबोलीकडे पाहतच बसतो. प्रेमाने अबोलीने दिलेली चेन आता अंकुश घालतो. त्यानंतर अबोली अंकुशला म्हणत असते, सर, मला असं वाटतंय कर्तव्यापेक्षा आपण भावनेला महत्त्व देत नाही. अंकुश म्हणतो, हे बघ, कर्तव्य आणि भावना दोन्ही आपापल्या जागी योग्यपणे ठेवल्या ना तर त्या व्यवस्थितपणे आपल्याला मांडता येतात. त्याच वेळेला जेव्हा आता अबोलीच्या ऑफिसमध्ये ती जोगतीण आलेली असते, तिकडे राघू पण आलेली असते. जोगतिणीला पाहिल्यावरती राघू म्हणते, ही बाई इथे कशी? अबोली म्हणते, तू ओळखतेस का हिला? यावरती राघू सांगते, अगं वहिनी, ओळखते म्हणून काय विचारतेस? अगं हीच ती बाई आहे ज्या बाईने आपल्याला म्हणजे आम्हाला, मला आणि आईला सांगितलं होतं ते लिंबांचं. मग मला तू एक गोष्ट सांग, जर का बहुरूपी नसेल, भूतखूत नसेल, तर हिने आम्हाला लिंब जी दिली होती ती लिंब काळी कशी झाली? आता अबोलीला पण शंका येते. आता ह्या जोगतिणीला समजा आता विजया हायर करू शकते, विजयाने तिला पैसे दिले असतील, पण जोगतिणीला हायर केल्यावरती सुद्धा घरामधली लिंब काळी होण्याचं काम काय? लिंब का काळी झालेली असतात? हे मात्र काही कळायला मार्गच नसतो. या सगळ्यामध्ये अबोली विचार करत बसते. राघूने तिला एक हिंट दिलेली असते. आता ह्या हिंटवरून अबोली काय सत्य शोधून काढणार? कारण जेव्हा गेलेली असते रमा, राघू आणि आजी, आजी नसते, रमा आणि राघूच असते. रमा आणि राघू हे दोघेच जणी गेलेले असतात. राघू जर आपल्याला हे सांगते तर लिंब काळी झाली कशी? आता मात्र अबोलीला खूप मोठा प्रश्न पडतो. या सगळ्यामागे रमाचा 100% हात असतो हे अनेक संकेतावरून आपल्याला कळत आहे. आता खरंच यामागे रमाचाच हात आहे हे अबोलीच्या कसं लक्षात येणार आणि या सगळ्यावरती अबोली कशी मात करणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.